भावनेची कदर नसलेल्या नात्यात डोळ्यातून निघालेल्या अश्रूंची किंमत शून्य असते. समोरच्याला जर आपल्यासोबत बोलायची इच्छा नसेल तर उगाच त्यांना आपली आठवण करून देण्यात काहीच अर्थ नाही. एवढ्यात एक गोष्ट शिकलोय की हद्दीच्या बाहेर जाऊन नाती निभावली की लोकं आपल्याला रद्दी समजू लागतात. कधीकधी आपल्यालाच समजून घेण्यासाठी वेळ द्यावा लागतो. जी व्यक्ती आपलं सर्वस्व गमावून पण प्रेम निभावते ना, त्या व्यक्तीला आयुष्यात प्रेम कधी मिळतच नाही. मिळतात त्या मानसिक वेदना, हरवलेली झोप, जीव घेणं एकटेपण आणि विचारांमध्ये भरकटलेलं मन. आयुष्यात काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. सगळ्या धरून ठेवल्या की पसारा होतो गोष्टींचा आणि आयुष्याचाही. मन हे नाजूकच असतं, पण आयुष्यात येणारी माणसं त्याला दगड बनवतात. थोडा तरी प्रयत्न कर मला मिळवायचा, मला दुसऱ्या कोणाचं व्हायचं नाही. आनंद कुठं सापडत नाही, तो निर्माण करावा लागतो. आपण दोघं तर एकमेकांना शोधतही नव्हतो, पण भेटलो. कदाचित देवाला आधीच माहिती होतं की आपल्याला एकमेकांची गरज आहे.